आपण पाहतात maymauli news channel. नांदेड जिल्ह्यातील नायगाव बाजारचे भूमिपुत्र तथा जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार आदरणीय वसंतराव बळवंतराव चव्हाण यांची दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हैदराबाद येथील किम्स रुग्णालयात पहाटे चार वाजून पाच मिनिटांनी प्राणज्योत मालवली. लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेस पक्षाच्या विविध कार्यक्रमांच्या उपस्थिती दरम्यान त्यांची प्रकृती बिघडल्यामुळे त्यांना दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी उपचारासाठी नांदेड येथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यानंतर हैदराबाद येथील किम्स रुग्णालयात त्यांच्यावर इलाज सुरू असताना इलाजादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नायगाव येथे त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. आदरणीय वसंतरावजी चव्हाण हे मितभाषी व मनमिळाऊ स्वभावाचे प्रसिद्ध राजकीय नेते होते. प्रारंभी सरपंच ते तीन वेळा आमदार, शेवटी खासदार अशी त्यांची राजकीय कारकीर्द राहिली आहे. तसेच यावेळी महाराष्ट्राच्या राजकारणातील अनेक दिग्गज नेत्यांनी त्यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केले असून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. तसेच आमच्या maymauli news channel परिवाराकडून आदरणीय वसंतरावजी चव्हाण यांना भावपूर्ण आदरांजली. maymauli news channel पुणेसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
तुम्ही बघा, जिथं भाषणात गेलं तिथं म्हणायचं वसंतरावची तब्येत बरोबर नाही, तब्येत बरोबर नाही. आणि मला काय झालं, मी दम थोपटून आजही तयार आहे. एवढ्या कुस्तीला एवढ्या आजही कुस्ती खेळायला तयार आहे, त्याला काय. पण ही अफवा, त्यांना गॅरंटी नाही, त्यांना गॅरंटी नाही निवडून येण्याची.